सत्तावीस सुटला या मैदानातला आणि सत्तावीस मध्ये चार गाड्या पाहताय. चार गाड्यामध्ये एक गाडी बाद झाली. आता तीन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. त्यामध्ये इकडे दोन नंबरवरती गाडी पळते मान मार्केट कमिटी, त्यांना पड्या लढत देत आहेत मसवडकर आणि त्याच्या पडेल्या साईडला आहेत आनंदनगरकर. अतिशय सुंदर आणि चिम्याडॉनचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सत्तावीसचा निकाल आहे. आज क्रमांक पाच व धावलेली गाडी दादासाहेब काटकर आनंदनगर या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चिम्याडॉनचं हार्दिक अभिनंदन.
आज या ठिकाणी संपन्न होत असलेलं दिवड दिडवाघवाडीकरांचं एक भव्य आणि दिव्य आदतचं मैदान, ज्या मैदानाला संबोधन आहे श्री म्हसोबा केसरी सन दोन हजार पंचवीस. आणि आजच्या या मैदानाला प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे रोख रुपये एक लाख रुपयाचं बक्षीस आहे आणि या बक्षिसाचे सौजन्यदाते सीताराम ज्वेलर्स सातारा प्रोप्रायटर आदरणीय अशोकजी सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मानाचा फेटा आणि श्रीफळ देऊन सन्मान केला जातोय. मी आदरणीय अशोक शेठ आपल्याला विनंती करतो की आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे आणि हा सन्मान आदरणीय तानाजी बोराडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न केला जातोय. लाईव्ह.